मराठा व कुणबी आरक्षण मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाअंतर्गत शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात बुधवारी 7 ऑगस्ट रोजी सोलापुरातून सुरू करण्यात आली. या शांतता रॅलीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आगमन झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून त्यानंतर तेथून ते रॅलीने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. त्यानंतर तेथेच उभारण्यात आलेल्या भव्य व्यासपीठावरून ते मराठा समाज बांधवांना संबोधित करणार आहेत. या रॅलीमध्ये कुणीही उपाशी राहू नये यासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व दक्षिण सोलापूर विधानसभेचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांनी रॅलीसाठी मराठा समाज बांधवांसाठी उपयुक्त असं पिठलं भाकरीचे वाटप स्वयंसेवकाच्या माध्यमातून केल्याने दक्षिण सोलापूरचे इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. महात्मा बसवेश्वर महाराजांनी सांगितलेल्या विचारातून समता बंधुता जोपासण्याचे काम सोमनाथ वैद्य करीत आहेत. जनसेवा हीच ईश्वर सेवा असे म्हणत मराठा बांधवांनी सोमनाथ वैद्य यांना शुभेच्छाही दिल्या.
आमचं भाकरी ओके, या सर.
एक नंबर.
सोमनाथ वैद्य साहेबांनी दिले, काय तुम्ही शुभेच्छा द्याल आम्हाला?
एक नंबर, उत्कृष्ट. जनसेवा ही ईश्वर सेवा.
क्या बात आहे.
छान आनंद आहे.
Yes, thank you, thank you.